नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवर. तर सध्या कोकणामध्ये टुरिस्ट सीझन हा 12ही महिने असतो आणि नेमकं जेव्हा पर्यटक कोकणात येतात तेव्हा मालवण किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये नेमकं बघायचं काय, कुठे जायचं हा त्यांना प्रश्न पडलेला असतो आणि हाच प्रश्न सोडवायचा प्रयत्न आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझाली करत आहे. आपण सुरू करत आहोत एक नवीन प्लेलिस्ट ज्याचं नाव आहे भटकंती, ज्यामध्ये कोकणातले, मालवणातले व आपल्या आजूबाजूच्या परिसरातले जे सुंदर सुंदर टुरिस्ट लोकेशन्स आहे हे आपल्या चॅनलमधनं तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. ज्यांनी समजा कधी तुम्ही इथे आलात तर तुम्ही ते लोकेशन्स व्हिजिट करू शकता आणि समजा नाही यायला मिळालं तर आमच्या चॅनलनी ते अनुभवू शकता. तर चला आज सुरू करत आहोत आपला पहिला व्हिडिओ आपल्या प्लेलिस्ट भटकंतीमधला. अपेक्षा आहे ही संकल्पना तुम्हाला आवडली असेल आणि जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत आपल्या मालवणातल्या एका सुंदर लोकेशनला. बऱ्याच वर्षांनी मी मोटो व्लॉगिंग करतो आहे, म्हणजे बाईकवर मी माझा कॅमेरा लावलेला आहे. खूप वर्ष झाली. याच्या अगोदर बहुतेक शेवट जे लास्ट जे लावलेलं ते मी नेपाळला असताना नेपाळच्या राईडला लावलेलं. तर आपण पूर्ण रस्ता असा काही कवर करणार नाही आहोत, कारण लोकेशन एकदा तुम्हाला मी सांगितलं ना की ते गुगल मॅपवर इझिली स्पॉट होतं आणि गुगल मॅपवर इझिली तुम्ही ते लावून त्या लोकेशनला पोचू शकता. फक्त योग्य वेळी पोचलो ना की आपल्याला सुंदर असा एक सूर्यास्त बघायला मिळणार, जे इम्पॉर्टंट आहे आणि जे बघायला आपण आज तिथे चाललेलो आहोत. तर हा जो आहे तो आपला कोळंबचा ब्रिज, त्या बाजूला कोळंबचा बीच लागतो आणि आपण आता चाललो आहोत आचरा देवगडच्या दिशेने. तर इथनं आता आपण जाणार आहोत सर्जेकोट जेटीच्याकडे. सर्जेकोट जेटीच्या रस्त्याने आपण चाललो आहोत आणि इथनं आता आपल्याला सरळ जात राहायचं आहे. नाही का बा, इकडे ना राईट साईडला तुम्हाला दिसेल अशी माशाची भरपूर जाळी वगैरे ठेवलेली असणार. एक गोडाऊनसारखं आहे जिकडे माशाच्या जाळ्या वगैरे रिपेअर करतात. हे इकडनं आता आपल्याला लेफ्ट जायचं आहे. सीमादेवी मंदिर समुद्र दर्शन मार्ग असं दिसणार, तिथनं लेफ्ट मारायचं आणि छोट्याशा अशा एक वाट आहे. इथे खरं सांगू तर मी कधी फोर व्हीलर घेऊन आलेलो नाही आहे, कारण मला माहीत नाही इथपर्यंत पुढे फोर व्हीलर येते की नाही. पण टू व्हीलर रिक्षा ह्या नक्कीच जातात, कारण आम्ही इतके वर्ष आता इथे येतो आहे.
हा बहुतेक जर टर्न बसला, वॅगनार इकडे सहज येऊ शकते मला वाटतं. तर डावीकडे तुम्हाला दिसत आहे एक अतिशय सुंदर असा सनसेट. बस इकडं आता डांबरी रस्ता जो थोडाफार होता तो संपतो आणि आपण एक ऑफ रोड रस्त्याला पोचतो. आपल्याला फक्त टायर मार्क्स फॉलो करत जायचे आणि बाईक्स हळू चालवायचे, कारण इकडे कसं थोडी माती आहे, थोडे खडक आहेत. माझ्या मते आपण वेळेत पोचलेलो आहोत. आपल्याला छान सुंदर सिनेमॅटिक शॉट्स पण घ्यायचे आहेत, तर ते शक्य होतील का? तर बघा आता इथे जर तुमच्याकडे कुठली low ground clearance four wheeler असेल तर इथपर्यंत येऊ शकणार नाही. याच्यापुढे तुम्हाला चालतच थोडं जावं लागेल. पण आता इकडे डावीकडे कुठेही जर तुम्ही थांबलात ना, एक असं ह्यूज असं एक समुद्र आपल्याला बघायला मिळतं. एक असं म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही मी. ऑलरेडी बरेचसे बायकर्स इथे दिसतात आपल्याला आलेले आहेत.
तर आता आपण पोचलेलो आहोत आपल्या या लोकेशनवर, पण लोकेशनचं नाव सहज तुम्हाला सांगणार नाही. अगोदर हे ड्रोन शॉट्स पहा. देवाने दिलेली निसर्गाची देवगी म्हणजे कोकण. झाडं, फुलं, वेली, आकाश, समुद्र यांचं घर म्हणजे कोकण. खरं तर असं म्हणता येईल, जिवंतपणे स्वर्ग जर पाहायचं असेल तर ते कोकण. तर या काही चार ओळी मगाशी मी जेव्हा ड्रोन फ्लाय करतो तेव्हा मला सुचल्या आणि खरंच म्हणजे ह्या ठिकाणी जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा मन पूर्ण झिरो होऊन जातं. तुम्ही तुमच्या एका एक आपण म्हणतो ना ट्रान्समध्ये जातो. पण फक्त जेव्हा इथे याल ना तेव्हा लहान मुलांना थोडं सांभाळून ठेवा, कारण इथे कुठेच कठडे नाही आहेत आणि तुम्ही बघितलं की आपण फार उंचीवर आहोत. सो नाही आणलात लहान मुलांना तर प्रेफरेबल आहे, पण जर आणलात तर नक्कीच सांभाळून ठेवा.
तर मित्रांनो, हा जो सनसेट तुम्ही पाहिलात तो लोकेशन होता मालवण इथल्या सर्जेकोटमधला सुवर्णकडा. सर्जेकोट जेटीच्या जवळ आहे. गुगल मॅपवर जर तुम्ही सुवर्णकडा टाकलात तर तुम्हाला हे गुगल मॅपवर ह्याचा जो रस्ता आहे तो कळेल. या रस्त्यावर फक्त टू व्हीलर आणि रिक्षा येऊ शकतात. आता आपण काही फोर व्हीलर्सही बघितलेत त्या रस्त्यानी, जे तिकडले स्थानिक रहिवासी आहेत त्यांचे आहेत. पण इथे जर आपण फोर व्हीलर नाही आणलं तरच बेटर आहे, कारण खडक वगैरे इथे खूप आहेत, दगड आणि कातळ जमीन आहे. इकडे कुठेतरी आपली फोर व्हीलर अडकूही शकते. आणि एक आपण म्हणतो ना की एक शांतता देणारी ही जागा आहे. तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा अचानक म्हणजे दिवसभर तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल किंवा काही कामकाज तुम्ही बरंच काही केलेलं असेल, तर इथे आल्यानंतर ना खरंच सांगतो की आपली दिमाग की बत्ती जी आहे ना ती गुल होते, म्हणजे पूर्णपणे स्विच ऑफ होतो आपण. आणि शांत ही जी हा जो मंद वारा इथे आहे, लाटांचा आवाज आहे, समोर आता तुम्ही सूर्यास्त बघितलात, तो सूर्यास्त बघून एक वेगळा आनंद आणि एक वेगळी फिलिंग आपल्याला येते. आणि तुम्ही बघितलात की इथे जे काही माणसं येतात ना, ड्रोनमध्ये बघितलात की ती शांततेत बसलेले असतात किंवा कोणी व्हिडिओज फोटोज वगैरे काढतं. इकडे जास्त धांगडधिंगा नाही आहे, जसं आपण म्हणतो धावपळ वगैरे कोणी करत नाही आहे. तर अशा काही ठिकाणी जर तुम्हाला मालवणमध्ये यायचं असेल तर नक्कीच तुम्ही सुवर्णकडा सर्जेकोट इथे आलंच. फक्त एक लक्षात ठेवा, जवळपास इथे रहिवासी आहेत आणि आपण निसर्गाच्या सानिध्यात आहोत. आपण असं काही केलं नाही पाहिजे ज्याच्याने निसर्गाला हानी पोचेल, जवळपासच्या माणसांना त्रास होईल. तर जोरात गाणी लावू नका, धूम्रपान करू नका, मदिरापान करू नका आणि कचरा, मेन म्हणजे कचरा इथे टाकू नका. ही जागा खूप स्वच्छ आहे, इथे कचरा करू नका. तर कचरा आपण इथे करायचा नाही आहे, कारण निसर्गाने जर आपल्याला इतकी सुंदर अशी जागा आणि इतकं सुंदर असं ठिकाण दिलेलं जर आहे ना, तर आपण खरंच ते एन्जॉय केलं पाहिजे. आणि अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ह्या व्हिडिओमागची एक संकल्पना तुम्हाला आवडली असेल की जर तुम्ही मालवणात, जर तुम्ही कोकणात फिरायला येत असाल तर असे काही सुंदर ठिकाणं, सुंदर मंदिरं आणि टुरिस्ट प्लेसेस जे आहेत ना, हे तुमच्यापर्यंत आम्ही ह्या भटकंती या प्लेलिस्टमधनं आपल्या चॅनलवर पोचवत राहणार आहोत. आणि हे ठिकाण सगळ्यात पहिलं कवर करण्यामागचं उद्देशच हा होता की हा मालवणमधला माझा पर्सनली सर्वात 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 प्रिय लोकेशन आहे. तर इथला सनसेट जो आहे ना तो पावसाळ्यात किंवा ढगाळ वातावरण असलं ना तर आपल्याला तो क्लिअर दिसत नाही. आज एकदम स्पष्ट सनसेट आपल्याला दिसला, पूर्ण असं पाण्यात जाताना आपल्याला हा सूर्यास्त दिसला. आणि एक अविस्मरणीय दृश्य. म्हणजे मला जर विचारलं, मला पर्सनली मालवणमध्ये सर्वात सुंदर सनसेट कुठनं बघायला आवडतो तर हे सुवर्णकडा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. ही प्लेलिस्ट आता आपण सुरू करत आहोत भटकंती या नावाची, ज्यामध्ये सुंदर सुंदर ठिकाणं कोकणातली किंवा कोकणातल्या आजूबाजूच्या परिसरातली तुमच्यापर्यंत आपण या भटकंती प्लेलिस्टद्वारा आणणार आहोत. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. माझं नाव क्षितिज जुनारी आणि हा
श्लोक नदी.
आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवरनं. पुन्हा भेटूया.